पाली बस स्टँडच्या समोर ब्रिजचं काम सुरू आहे.
अहो कुठं प्लीज ना.
पाली बस स्टॉपच्या समोर, एस टी स्टँडच्या समोर गर्डर बसवायचं काम चालू आहे. हे बघा, ब्रिजचा ब्रिजचं काम चालू आहे.
बाबा कुठं प्लीज.
इकडून इकडे वाटतं आणखी.
हम्म, बहुतेक या बाजूला बसवणार आहे. इकडे एक आलाय ना क्रेन,
हम्म.
तो तिकडे बसवेल आणि हा इकडे घेईल मे बी. हा, कारण तिकडे नाही घेतलं ना यांनी. बरोबर बरोबर. तो तिकडे आधी लावेल तिकडे, मग हा पुढे घेईल, असा काहीतरी असेल यांचं.
हम्म. हे काय असं?
काय माहिती आता त्यांचं त्यांनाच माहिती काय करतात. नेमकं कुठे लावतात आहे? त्या बाजूला घेतलं आहे.
त्या बाजूला.
अच्छा, हां हां हां. म्हणजे इथे त्या बाजूला गाडी उभा करायला जागा नव्हती म्हणून कंटेनर इकडे आणला.
हम्म.
इकडून त्यांनी उचलला तर त्याने आता पूर्ण थ्री सिक्स्टी डिग्री फिरवला.
हम्म.
आधी इकडे घेतला, थ्री सिक्स्टी डिग्री त्याने फिरवला, तो आता तिकडे ठेवेल, मग हा तिकडे नेऊन ठेवेल.
हम्म.
म्हणजे त्यांना तिकडे लावायचा आहे तो. आपण विचार करत होतो इकडे लावतात. हा बरोबर आहे, पहिला तिकडेच लावायचा आहे. का बोल, या बाजूला असा झुकलेला आहे हे पिल्लर.
हम्म.
समजा एक इकडे लावला, दुसरा इकडे लावला, तर ते ठपकन खाली येईल ना, तुटून. आता तिकडून कसा स्लोप आलाय ना, तिकडून असा स्लोप आलाय, मग पहिला तिकडे लावतोय म्हणजे बॅलन्स होईल ते.
हम्म.
तिकडे एक लावला, मग इकडे एक लावला, मग तिकडे एक लावला, तिकडे मग बॅलन्स होईल. बरोबर आहे. आणि पहिला मध्येच लावतील का, तर मध्ये जास्त प्रेशर नाही. कॉर्नरला ठेवला तर तो लोडने हळूहळू क्रॅक होईल मध्ये. हा बाबू, एकाच वेळेस तीन तीन आहे बा. इकडे पण एक काहीतरी काम चालू आहे. तीन तीन क्रेन चालू आहेत एकाच वेळेला.
पहिला तो व्हाईटवाला ठेवेल, महा इकडचा ठेवेल, कारण पहिला तिकडेच फिरवला त्यांनी.
शाळा सुटली, शाळेची पोरं आली.
चला, या अशा पद्धतीने काम सुरू आहे गर्डर बसवायचं. आता इथे पुढे सगळे बसवायचे आहेत. इथल्या भागातला पहिलाच गर्डर आहे इथे, आणि इकडे पाठी आता बसवलेले आहेत.
नाही ना, जरा मोबाईलचा आवाज येत नाही.
या अशा पद्धतीचं पालीमध्ये काम चालू आहे.
आवाज येत.
हायवेच्या वरती ब्रिज बनवायचं काम सुरू आहे. हे आता असं ठेवतात आहे बघा.